जय अनुदान, जय सरकार, जय शिक्षक. आज तमाम 70,000 शिक्षकांना मनापासून मी सुदर्शना त्रिगुणाईत आपलं आभार आणि धन्यवाद, तुम्हाला शुभेच्छा देते. प्रामुख्याने मी आपल्याला सांगू इच्छिते आणि आपल्याला सुद्धा माहिती आहे की कालसुद्धा आझाद मैदानावरती मी तेच चर्चा करत होते की 2 दिवसात आपलं अनुदान होणार, कारण याच्यामध्ये आपले लाडके, महाराष्ट्राचे लाडके माजी मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे, आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे आणि देवाभाऊ आणि उपमुख्यमंत्री आपले अजितदादा हे आपल्याकडे आपल्याला आपल्यावरती कधी अन्याय होऊन देणार नाही, हे मला पूर्ण विश्वास होता आणि विश्वास आहे. आपण वारंवार आंदोलन करताना प्रत्येक भाषणमध्ये माझं आपल्या सरकारवरती विश्वास होता आणि विश्वास आहे. बंधू हो, आपल्याला जर लक्षात आलं तर जे 20 वर्षाचं अनुदान आपल्याला मिळालं नाही, आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे होते त्यावेळेस आपल्याला न्याय मिळाला आणि लाडके मुख्यमंत्रींनीच त्यावेळेस GR काढला, म्हणून त्या आधारावर आज आपल्याला 70,000 शिक्षकांना घरात रोजीरोटी मिळते, आपल्याला न्याय मिळतो आणि प्रामुख्याने आज आपल्या घरी दिवाळी दसरा होतो आहे. ह्या गोष्टीवरती मला अजून एक सांगूशी वाटतं की सकाळी ज्या ताई आल्या, सुप्रिया ताई, की जोर जोरात बोलत होत्या की अरे असं करा, तसं करा, ते करा, त्यांना बोलायला काय संबंध काय? 20 वर्षापासून तुमचं सरकार होतं सुप्रियाताई, तुम्ही काय केलं आपल्या शिक्षक बांधवांसाठी? तुम्ही काय केलं आपल्या बाकीच्या गरीब लोकांसाठी? तुम्ही काय केलं? सकाळी ताई आल्या, संध्याकाळी दादा आले. तुम्हाला ज्यावेळेस तुमचं सरकार नाही त्यावेळेस तुम्ही आझाद मैदान आले. कधी तुम्ही आझाद मैदान पाहिलंय? आमच्या शिक्षकांचं दुःख पाहिलंय? शिक्षक लोकांची काय अडचणी ते पाहिली? 20 वर्ष तुम्ही आमच्या शिक्षकांना सडवलंय. तुमचं आझाद मैदान काय, तुमचं बोलायचं सुद्धा काही तुम्हाला म्हणजे खरंच तुम्हाला बोलायला पण नाही पाहिजे. आम्ही तुम्हाला त्या विषयावरती न बोलले तेवढं बरं. आमचं सरकार कटिबद्ध आहे आणि नक्कीच करणार होतं आणि करणार, या गोष्टीवरती मला विश्वास आहे. थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.